Ankit, relax relax.
काय बोलते तुम्ही?
नानू, पाणी पिऊन घे बेटा, पिऊन घे पाणी. आणि अनाला ब्रेकफास्टमध्ये मी देणार आहे दूध राजगिरा. पिंक घेऊ आपण, पिंक.
चलो, पिंक कसं लावायचं मॅम? हे बघ, हे बघ.
तुझा ट्यूब तूच नेणार आहे का?
कसं आहे का नानू? टेस्टी आहे?
छान आहे, छान.
नानू, जय जय बाप्पा कर, जय जय बाप्पा.
अली बबली. आरोग्यम धन संपदा शत्रुबुद्धी विनाशाय. Hey all, very good morning to all of you. तुम्हा सर्वांचं एका नवीन ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत करते. लवकर उठून तर माझे डोळे इतके दुखत आहे की मला समोर बघणं पण होत नाही, माझ्या डोळ्यात पाणी येते. तर ॲक्च्युली आम्ही सकाळी लवकर उठलो कारण आज आम्हाला जायचं होतं पूर्ण फुल बॉडी टेस्टसाठी. आणि आता ते का बरं असं तुमच्या सगळ्यांचा प्रश्न असेल, तर खूप महत्त्वाचं ॲक्च्युली ते करणं. आम्ही वर्षातनं एकदा ते करतच असतो. आता प्रेग्नेन्सी झाली तेव्हा सगळ्या टेस्ट किंवा अनाया झाली तेव्हा सगळ्या टेस्ट झाल्या होत्या, तर म्हणून टेस्ट करणं गरजेचं आहे. पहिले मी डोळे पुसून घेते. एकदम असा उजेड आला, त्याच्यामुळे माझ्या डोळ्यात पाणी आलं. आणि आत्ताच मी उठलेली आहे. हां, आणि आपण उठली, तिचा थोडासा आवाज आला मला. तर आता टेस्ट का करतो आहे? ॲक्च्युली काय होतं ना, आता तुम्ही तुमच्या आजूबाजूला ऐकत असेल खूप साऱ्या केसेस की एज काहीच नाही आहे पण अचानक हार्ट अटॅक आला, अचानक हे झालं ते झालं. आणि हे खूप नॉर्मल झालं आहे आजच्या याच्यात की पटकन काहीतरी होऊन राहिलं आहे. आणि आमच्या कारणावर असं खूप गोष्टी आलेल्या आहेत एवढ्यात की असं झालं तसं झालं. तर काय होतं ना की आपल्या बॉडीत कधी काय कमी जास्त असं सगळ्या गोष्टी होत असतात. आणि आपली लाईफस्टाईल इतकी हेक्टिक आहे आजकालची की आपण कामांमध्ये खूप बिझी आहे. आधीच्या काळांमध्ये कसं व्हायचं, ॲटलिस्ट मम्मी राहायची to take care of everyone. तर फॅमिलीमध्ये कोणीतरी आहे की जे एकामेकांची केअर करते आहे सगळेजणं. पण आता तसं नाही आहे, आज सगळे बिझी आहे, सगळे आपापल्या कामामध्ये आहे, तर स्वतःकडे लक्ष द्यायला कुणालाच वेळ नाही. तर त्या काळात ॲटलिस्ट मेडिकल सायन्सचा यूज करून आपण स्वतःकडे तरी लक्ष दिलं पाहिजे. तर मग आपलं कसं आहे ना, म्हणजे आमचं तरी असं आहे, माझं तरी असं आहे स्पेसिफिकली की जोपर्यंत माहीत नाही की मला ही प्रॉब्लेम आहे तोपर्यंत त्याची काळजीच घ्यायची नाही, चालू द्यायचं. आणि त्यातल्या त्यात एक्सरसाइज वगैरे अनाया झाली तेव्हापासून काहीच नाही आहे. एक्सरसाइज रेग्युलर केली पाहिजे. त्यानंतर डाएट मेंटेन केला पाहिजे, तो तर माझा बिलकुल नाही आहे. तर मग ह्या सगळ्या गोष्टी माझ्यावर कसं आहे, जोपर्यंत कोणी लादत नाही ना तोपर्यंत मी करत नाही. म्हणून मग फुल बॉडी टेस्ट करायची, ज्यामध्ये शुगर टेस्ट होईल 3 महिन्याची ॲव्हरेज, त्यानंतर सगळे व्हायटमिन्स टेस्ट होईल, त्यानंतर जे काही इम्पॉर्टंट टेस्ट असतात त्या सगळ्या त्याच्यामध्ये होणार आहेत.
तुम्हाला जर हवं असेल काय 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 सगळं तर मी डिटेलमध्ये मेन्शन करेल, कॉमेंटमध्ये तुम्ही सांगू शकता किंवा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मग मेन्शन करेल. तर असं सगळं आम्ही आज प्लॅन केलं की चला आपण एक टेस्ट करून येऊ. दोघांची पण आम्ही फुल बॉडी टेस्ट करण्यासाठी चाललेलो आहे आणि मग नंतर काय रिझल्ट येतो काय नाही हे तुम्हाला सांगते. प्लस आजचा दिवस कसा जातो तर हे सगळं काही तुम्हाला आजच्या व्लॉगमध्ये मी शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडलं तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटूया मग पुढे. तर आता आम्ही निघालेलो आहे आणि पहिली जी टेस्ट आहे ती काहीही न खाता आहे. तर रोशननी मला सांगितलं होतं रात्रीच की 8ला उठशील, 8:30ला आपल्याला जायचं आहे, पण ते काही होत नाही कधीच. रोशन उठून बसला होता आणि मी उठली 8:30ला. तर रेडी होता आता 9 वाजले आणि आता 9:15 होत आहेत. तर आता अनाया पण उठली आणि आम्ही निघतो टेस्ट करण्यासाठी. मग त्यानंतर खाऊन टेस्ट आहे, पहिले तर काही न खाता पाणी वगैरे न पिता आहे. पहिले जातो ती टेस्ट करून घेतो जी फास्टिंगवाली आहे आणि मग त्यानंतर जी बिना फास्टिंगची आहे त्यानंतर काहीतरी खातो, बाहेरच खातो आता, आणि मग नंतर ती वाली पण टेस्ट करून घेतो. तर चला मग. आणि त्यातल्या त्यात आज रोशनची इच्छा होती की अनायाला आपण पहिल्यांदा स्विमिंग टँकमध्ये घेऊन जाऊया. ॲक्च्युली त्याची ती 6 मंथ्स झाली तेव्हाच इच्छा होती, पण तेव्हा खूप पाऊस आणि थंडी होती, मग त्यामुळे आम्ही काही घेतलं नेलं नाही तिला. आणि टेम्परेचर मेंटेनचा जो स्विमिंग पूल आहे तो काय आम्हाला भेटलाच नव्हता. मग आता माहिती झाला आहे कुठे आहे, तर म्हटलं चला आपण जाऊया. तर असं असं सगळं प्लॅन आहे, तर बघू पुढे मग कसं होतं. हे Nanu, good morning.
Good morning म्हटलं तू Nanu, say good morning.
Hello hello,
Hi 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 करायचं.
you come to mamma. Hi करून दे पहिले.
हा चलो हाय कर, से हाय.
हाय हाय.
ओरे बापरे.
डायपर चेंज केलं नानू तू?
हम्म.
केलं? चुचू केली?
हो.
सगळं केलं?
हम्म.
बापरे, डॅडाचा नाणू करते का ग तू? <laughs>
<laughs> चल.
चला.
Nanu is just 7.7. 62.
1 kg.
बघ कशी घाबरते, बघ कशी घाबरते, घाबरते, घाबरते. Ankit, relax relax.
Yes. You like it Nanu? 15-20 second.
नाही.
आणि आता आम्ही आलेलो आहे एक सॅम्पल, ब्लड सॅम्पल देऊन आणि त्यानंतर आता 1-1.5 तासांनी परत जायचं आहे. तर पहिले ब्रेकफास्ट करून घेतला. लंच तर काही पॉसिबल नव्हता एवढे फास्ट होणं, तर म्हणून मग ब्रेकफास्ट करून म्हटलं जाऊ. पण त्याआधी आम्ही घरी आलो कारण अनायाला खायला द्यायचं आहे आणि आता ऑलरेडी अर्धा तास झालेला आहे. मग तिचं आवरते, तिला खायला वगैरे देते आणि परत मग सेकंड जे ब्लड सॅम्पल द्यायचं आहे त्याच्यासाठी आम्ही जाऊ. तर आता अनाया खेळत आहे, तिला पाणी देते. तिचं सकाळचं रुटीन सगळं बिघडलं कारण आम्ही तिकडे गेलो लगेच झोपेतून उठल्यानंतर तिला काही खायला पण दिलं नाही. मी डोसा खात होती, त्यातला तिला थोडा थोडा दिला, पण ती काही खात नव्हती ते एवढं. तर तिला तिचं जेवण देते आणि मग पुढचं काय आहे ते सांगते तुम्हाला. आल्या आल्या आम्ही खेळायला पण लागलो आणि टू टेल you honestly, हे बाइंडर्स ना मला खूप जास्त हेल्प करतायत. कारण काय होतं ना, जेवताना तर ती बिलकुल तोंडच खोलत नाही किंवा खोललं तरी जे खाल्लेलं आहे ना ती पाडून टाकते खाली तोंडातलं. पण ह्या बाइंडर्समध्ये जर ती बिझी असली ना तर ती पटापट खाऊन घेते. मग तिला काही कळत नाही आता ते कुठे काय चिपकवलं पाहिजे, पण जे काही आहे पेज पलटवणे, ते काढणे, फाडणे, तोडणे, कुठलं कुठेही काही करणे, या सगळ्या गोष्टींमध्ये ती ना बिझी राहते आणि माझं काम सोपं होतं तिला जेवण खाऊ घालण्याचं. तर तिला मी आजकाल हे देत आहे आणि खरंच खूप जास्ती मदत करतंय मला हे. असं नाही करू बेटा, पाणी पिऊन घे. आणि अनायाला ब्रेकफास्टमध्ये मी देणार आहे दूध राजगिरा. तर इथे ना मी दूध जे आहे ते आपलं नॉर्मलवालं गाईचं दूध घेतलेलं आहे आणि या दुधामध्ये थोडंसं पाणी टाकलं, म्हणजे 70% दूध तर 30% पाणी, आणि त्यामध्ये हा राजगिरा टाकून तिला देते. ॲक्च्युली ती नुसतं दूध पित नाही आहे, तिला अजून सवय लागायची आहे. थोडं थोडं द्यायचा प्रयत्न करते पण ती फार नाही. पण मग अशा ना तशा तरीक्याने तिच्या पोटात दूध गेलं पाहिजे म्हणून मी हे असं तिला दुधात राजगिरा देते आणि तिला कशात तरी बिझी करून हे द्यावं लागतं, तर ती खाऊन घेते. आणि ब्रेकफास्ट द्यायला मला अर्धा तास लागलेला आहे. फायनली ब्रेकफास्ट झालेला आहे. आता नानूला निन्नू आली, झोप आली नानूला. तर आता तिला मी झोपवत नाही कारण आपल्याला ब्लड टेस्टला परत जायचं आहे. बेटू, हो बेटू, चला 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 चलो चलो चलो. आणि आता सेकंड सॅम्पल पण देऊन आलेलो आहे आम्ही पोस्ट ब्रेकफास्ट. आणि मी खूप <laughs> भीते ॲक्च्युली इंजेक्शनला, तर रोशननी व्हिडिओ नाही घेतला कारण ते लहान मुलांना कसं मनवावं लागतं, झालं झालं झालं, तसं माझं काही आहे असं मला मनवण्यातच वेळ होतो, त्याच्यामुळे त्यांनी व्हिडिओ नसेल घेतला. पण मला खूप जास्त भीती वाटते आणि त्या पण म्हणत होत्या की तुम्हाला फोबिया आहे का, पण तुम्हाला खूप जास्तीच आहे, सगळ्यांना असतो. तर कसं बसं बाबा सॅम्पल देऊन झालेला आहे आता. आणि आता मग छोटी मोठी कामं आहे ते सगळं आम्ही करून घेतो आता घरी जायच्या आधी, कारण आमचा पण पोटभर ब्रेकफास्ट झालेला आहे आणि अनायाचा पण झालेला आहे. अनायाने तर एक 10 मिनिटं नॅप पण घेतला मध्ये. तर सगळं आवरतो बाहेरची कामं आणि मगच घरी जातो. आता ऍक्च्युली जायचं होतं आम्हाला स्विमिंगसाठी, पण माहिती नाही आता ते कसं काय पुढे प्लॅन होतो, तर बघूया. जर गेलो तर तुम्हाला दाखवतेच. पण त्याआधी तिची ट्यूब वगैरे आम्हाला सगळं घ्यायचं आहे, तर जमलं तर आता ते पण घेऊनच जातो आम्ही. आणि पिंक पाहिजे होती का पण? ही थोडी मोठी सुंदर दिसेल.
ही सेम साईज आहे का?
बघा ना, ट्राय करून.
ट्राय करू ना. तुला पाहिजे का ती?
<laughs>
बरं थांब, हे काढू आपण. हो, हे एकदमच लूज आहे. नानू, which one you like? No.
Shape shape झाली का?
हा हा, शेफच दिसत नानो. व्हाईट पाहिजे होती. नाही.
नाही.
काय असं?
स्विम सूट दाखव ना तू हिचे तेव्हा.
फ्रॉक पॅटर्न दाखवायचा का वन पीस?
फुल.
पूर्ण.
ये.
मोठा झाला नानू, मोठा. लाव गॉगल.
मोठा झाला.
अगं असं ओढू नाही नानू.
हा ये. लपूशी.
काय आहे, काय आहे, काय आहे?
तुला करायचं
मत्त आहे, मत्त.
कसं आहे नानू, आवडलं का तुला?
किती थंड आहे. पाहिजे छान छान आहे ना? मत्त आहे, मत्त आहे. घे. नाही पाहिजे. आणि मग आता आम्ही फायनली घरी आलो. सगळी कामं होती ते आवरून आलो. काय डेअरीतनं दही आणायचं होतं, त्यानंतर अनायासाठी शॉपिंग करायची होती. अनायासाठी आम्हाला शूज घ्यायचे होते छान, आमच्याकडे आहेत पण त्यांनी तिला चालायला फार छान जमत नाही, ते असेच शोसाठी चांगले आहेत असं मला वाटलं. पण छान शूज घ्यायचे होते, पण तिच्या साईजचे काय मला मिळत नाही आहे की तिला चालायला छान आणि कम्फर्टेबल राहील. तर आता बघूया, किंवा मग क्रॉक्स घेऊ, पण ते पण माहिती नाही साईजचे मिळेल का, तर ते बघावे लागतील, ते पण मिळाले नाही. तर मग तिच्यासाठी ना आम्हाला आता स्विमिंग कॉस्ट्युम्स घ्यायचे होते, तिचं स्विमिंगचं ट्यूब घ्यायचं होतं, गॉगल, कॅप सगळं. पण कॅप तिला खूप मस्त झाली, पण गॉगल काय तिच्या साईजचा नव्हता तिथे, तर आता दुसरीकडे बघावा लागेल. प्लस स्विमिंग कॉस्ट्युम्स तिच्याकडे आहेत आणि ते पण साईज खूप मोठे मोठे होते, मग आम्ही काही घेतला नाही. मग तिच्यासाठी ट्यूब घेतली आणि ती एवढी खुश झाली. मग त्यासोबतच आम्ही गेलो होतो तिच्यासाठी स्विमिंगचं बघायला, पण तिथे असं खूप पॅकेजेस होते, 10,000 वगैरेचे पॅकेजेस घ्या आणि ते 10 सेशन, ते पण 10 सेशन किती तर म्हणजे हाफ ॲन आवरचा. आता आपण जर तो पॅकेज घेतला आणि अनाया त्याच्यातले 5 सेशन त्याच्यात गेलीच नाही, ती खूप रडली, तर मग ते वेस्ट आहे. म्हणून मग असं पॅकेजवाला आम्हाला नको आहे, कारण फर्स्ट टाईम आहे तर एक्सपिरियन्स नाही की ती एन्जॉय करणार की नाही. आणि 10,000 तसंही वर्थ नाही आहे तेवढ्या वेळेसाठी आणि तेवढ्या दिवसांसाठी. तर आम्ही म्हटलं नको, आम्हाला असं पाहिजे होतं काहीतरी तिथे जाऊन आपण स्वतः स्वतः बाळाला घेऊन खेळू शकू एखाद तास असं, आणि तुम्ही त्याचे काय घेत असाल ते चार्जेस घ्या, असं सगळं बघायचं होतं. आता बघावं लागेल एक दोन स्विमिंग जे आहेत, एक दोन ठिकाणी जाऊन बघावे लागेल आणि मग तिथे पाहू कसं कसं आहे सगळ्यांचे रूल्स, त्याच्या हिशोबाने मग अनायाला स्विमिंगला घेऊन जाऊ. पण जर का कुठेच काही जमलं नाही, सगळीकडे जर असंच पॅकेजेसवालं असेल तर मग आता सोसायटीचं जेव्हा क्लीन होईल तेव्हा आम्ही तिथे जाऊ. आणि आता टेम्परेचरचं पण फार टेन्शन नाही राहणार इकडून इकडे, कारण जनवरी ऑलरेडी झालेला आहे आता आणि फरवरीपासून तशी पण गरमी व्हायला लागते आणि तशी पुण्यात बिलकुलच थंडी नाही आहे. तर आणि त्या ट्यूबमध्ये असल्यावर फार काही थंडी लागणार पण नाही. तर तिला स्विमिंगला आम्हाला न्यायचं आहे, तेव्हा ती 6 मंथ्सची होती ना तेव्हाच न्यायचं होतं, पण तेव्हा काही झालं नाही. पण आता तिला काही करून स्विमिंग करायला घेऊन जायचं आहे मला. तर सगळी तयारी झालेली आहे ऑलमोस्ट, आता फक्त जायचं आहे स्विमिंगसाठी. आणि बाकी आता घरी आलेलो तर ती झोपलेली आहे, तेवढ्या वेळात आता माझं काम आहे ते मी करून घेते. लंच करायचं नाही आहे कारण त्यानंतर आम्ही तिकडे गेलो होतो आणि मस्त शेक्स वगैरे पिऊन आलेलो आहे. तर आता मला तर बिलकुल भूक नाही आहे, बाकी पुढचं पुढे काय होतं ते बघू. मग बाहेरून आल्यानंतर आम्ही दोघींनीही मस्त आराम केला. नानू पण आत्ताच उठली आणि ती उठेपर्यंत मी थोडासा आराम करून उठली आणि थोडीशी भूक लागल्यासारखी वाटत होती, तर मस्त साबुदाणा वडा बनवलेला आहे आणि आता आम्ही लंच करणार. अनायाला पण लंच द्यायचा आहे, पहिले आम्ही खाऊन घेतो, तर रेडी झाला आहे तर गरम गरम मग अनायाला देते. हो ना नानू, तुला पाहिजे साबुदाणा वडा? आ नानूला पाहिजे. हाय तो हा गोम गोमाई. इथे बघा मस्त साबुदाणा वडा रेडी झालेला आहे. आणि मी अजून अशीच आहे, त्याच अवतारात आहे. पण त्याआधी तुम्हाला दाखवायचं आहे की अनायाचा बड्डे जवळच येतो आहे. आमची ऑलमोस्ट सगळी तयारी झालेली आहे, फक्त नाही काहीच राहिलेलं नाही, रिटर्न गिफ्ट्स राहिले ते पण झाले आहेत काल. आणि आता ड्रेसेस जे आमच्यासाठी आलेले आहेत ते आत्ताच डिलिव्हर झाले, तर मग आता ते ट्राय करून बघते, ते तुमच्याशी पण शेअर करते. आणि आम्ही दोघींनी ना असं मस्त मॅचिंग मॅचिंग ड्रेसेस मागवले आहे. ट्विनिंग करायचं आहे, रोशनचं पण करायचं आहे. तर ड्रेसेसचीच वाट बघत होतो आम्ही की ड्रेसेस आले की मग त्याच्यासाठी अकॉर्डिंगली त्या कलरचंच बरोबर शर्ट किंवा काय घ्यायचं ते घेता येईल. तर आता आमचे आलेले आहेत, तर रोशनची शॉपिंग होईल. पण आमचे ड्रेसेस कसे आहेत हे तुम्हाला मी दाखवते. आणि खूप सुंदर असे क्यूट ड्रेसेस आलेले आहेत. तर ते ड्रेसेस कोणाकडनं आणि मी कसे काय कस्टमाइज बनवून घेतले हे तुम्हाला मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सगळं मेन्शन करते आणि त्यांची इंस्टाग्राम IDसुद्धा मेन्शन करते, त्यांचा कॉन्टॅक्ट नंबरसुद्धा मेन्शन करते. तर तुम्हा कुणालासुद्धा तुमच्या बाळासाठी ड्रेसेस मागवायचे असेल किंवा कुठलंही काही ओकेजन असू दे, तुम्हाला ड्रेसेस ट्विनिंग करायचे असेल आणि कसाही ड्रेस हवा असेल तर कस्टमायझेशन करून मिळतं. तुम्ही नक्कीच त्यांना कॉन्टॅक्ट करा, त्यांचा इंस्टाग्राम ID check करा. खूप सुंदर असे ड्रेसेस आलेले आहे, मी बघितले काढून, तर आता घालून पण बघते आणि तुम्हाला दाखवते. हा आजचा व्लॉग जो मी तुमच्याशी शेअर करते आहे हा अनायाच्या बर्थडेचा आधीचा व्लॉग होता आणि तो शेअर करायचा राहून गेला होता, मग आज म्हटलं तो शेअर करते. तर हे ड्रेसेस ना बर्थडेच्या 8 दिवसाआधी आले होते आणि तेव्हा म्हटलं वेअर करून बघू कसे होते कसे नाही. हे ड्रेसेस मी ऑरा फॅशन इन्स्टा यांच्याकडनं मागवलेले आहे. याची कॉस्ट 12,000 रुपीज आहे. फक्त बेबीचा जर ड्रेस हवा असेल तर 4,000 रुपीज इतके चार्ज त्यांनी ते घेतात. आणि या ड्रेसेसला स्टिच करण्यासाठी त्यांनी मला फक्त मेजरमेंट मागितलं होतं माझं. एका टेलरकडे जाऊन मी त्यांना मेजरमेंट दिलं आणि त्यांनी परफेक्ट असा ड्रेस शिवून दिलेला आहे. मटेरियल खूप सुंदर आहे, कलर खूप छान आहे, सगळं काही परफेक्टली त्यांनी बनवून दिलेलं आहे आणि अनायाला ते खूप जास्ती कम्फर्टेबल आहे. घालून तिला बिलकुल प्रिफर करत नाही कारण आतमधलं अस्तर वगैरे रुततं बाळांना, पण नानू इतकी छान एन्जॉय करते आहे कारण त्याच्या आतमध्ये खूप सॉफ्ट मटेरियल लावलेलं आहे आणि नानूला ड्रेस पण परफेक्ट झालेला आहे आणि दिसत पण खूप सुंदर आहे.
And Nanu liked this very much.
Yes, बर बर ये. अच्छा, तू माझ्या अंगावर चलणार आहे, चलणार आहे तू.
पहिल्यांदा नानू कम्फर्टेबल आहे अशा टाईपच्या ड्रेसेसमध्ये.
ड्रेसमध्ये. हो हो हो, नाही आम्ही चिडचिड करतो असे ड्रेस घालून.
हो ना नानू? हो ना? You loving it, right?
माझा पण ड्रेस आपलं सेम सेम नानू, सेम सेम.
काय नानू, दादासाठी कधी घ्यायचं मग आता?
दादासाठी घ्यायचं का की राहू द्यायचं?
इकडे मला सांग, घ्यायचं का दादासाठी?
हा,
हो हो, ये माय गर्ल, ये.
तिचं जे संध्याकाळचं इव्हनिंगचं स्नॅक्स आहे ते द्यायचं आहे. तर तिला मी आज स्नॅक्समध्ये देणार आहे योगर्ट. तर मी असे खूप सारे फ्लेवर्सचे योगर्ट आणून ठेवलेले आहे. हा आहे पायनॅपल फ्लेवर. तर आता तिला मी हे देणार आहे. आणि आता मागच्या 2-4 दिवसापासून तिला मी योगर्ट द्यायला सुरुवात केली, तिला ते इतकं जास्ती आवडलेलं आहे, तर ती मज्जेने योगर्ट खात आहे. म्हणून आता ठरवलं की चला स्नॅक्समध्ये किंवा ब्रेकफास्टमध्ये आपल्याला देता येईल. आजकाल कारण खाण्याचे खूप जास्ती नाटकं आहे, आम्ही हे खातो हे नाही खात, खिचडी वगैरे तर डायरेक्ट तोंडातून थुकून टाकते. सॅरेलॅक खाते, त्यानंतर अशा ज्या काही नवीन गोष्टी लागल्या आणि तिला स्वतःला काही आम्ही द्यायला गेलो ना तिला ते नको असतं. आणि आम्ही जर ती गोष्ट खात असेल म्हणजे चिकू फॉर एक्झाम्पल, सकाळी मी चिकू खात होती ना, मी म्हटलं तिला की तिच्यासाठी सालं वगैरे काढून वेगळं रेडी केलं आणि आमच्यासाठी सालं होतं, फक्त फोडी केल्या होत्या. मग मी ते खात होते. तिला त्या वाटीतलं दिलं ते नको होतं, तिला माझ्यासोबतचं जे होतं ना सालवालं तेच खायचं होतं. म्हणजे असं आहे ना की वस्तूंपेक्षा तुम्ही काय खाताय याच्यात मला जास्त इंटरेस्ट आहे. मग आजकाल तसं जास्ती झालेलं आहे, तर तिला आमच्यातलंच आम्ही द्यायचा प्रयत्न करतो. पण दात नसल्यामुळे मग सगळं अडकेल किंवा उलटी होईल ह्या सगळ्या गोष्टींची भीती असते. पण जेवढं पॉसिबल होईल तिला देते. मखाना तिला खूप आवडायला लागला आजकाल, तर मी मखाना देत असते तिला नुसता खायला. छान तुपामध्ये भाजून घेते आणि असा क्रंची झाला की तिला खायला देते. ती खाते अशी हळूहळू सगळं मस्त मुरमुऱ्यांसारखा. तर आता तिला मी इव्हनिंग स्नॅक्समध्ये हे देणार आहे. सगळ्यात आधी दिवा लावते.
ते पण हां.
ना, तुला हे आवडते का ग? तोंड कसं घाण केलं मा? सोपेली सांडवली तू? सोपेली सांडवली तू? सांडवली सांडवली नाही काय म्हणते तू? ई आई आई ई आई आई. नानू, माझ्या गुत्या, तुला मज्जा आली का नानू? थांब आता एकदा हे असं कर
चल परत एकदा जय जय बाप्पा करून घे ना.
नानू, जय जय बाप्पा कर बेटा. नानू जय जय बाप्पा कर. नानू पटापट कर जय जय बाप्पा. नानू तुला हे दिसतंय ना आता, तुला जय जय बाप्पा करून द्या. नाना जय जय बाप्पा कर. हे तुला काही सरप्राइझिंग वाटतंय का बेटा?
नानू जय जय बाप्पा कशा करतो?
नानू जय जय बाप्पा कशा करतो?
अरे कशा करतो नानू जय जय बाप्पा?
ते पाहिजे ते पाहिजे. चला आपण शुभम करू ते म्हणून, ठीक आहे? हात जोडा नानू. शुभम करोति कल्याणम आरोग्यम धन संपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमस्तुते. दिव्या दिव्या दीपक काय कानी कुंडल मोती हार, दिव्याला पाहून नमस्कार, दिवा लावला देवापाशी, उजेड पडला तुळशी पाशी, माझा नमस्कार सर्व देवांच्या पायापाशी.
जय बाप्पा.
जय बा. <laughs>